जालना शहरातील नवीन मोंढा येथे होलसेल मोहन एजन्सी दुकानात दरोडा टाकण्यानं 17 लाख रुपये पळून नेण्याचा प्रकार घडला आहे. 31 ऑगस्ट रोजी हा प्रकार घडलाय. यापूर्वी नवीन मोंढा भागात अनेक चोऱ्यांच्या घटना घडल्या. व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण सध्या पसरलं आहे.
आज मी स्वतः कलेक्टर साहेबाला भेटायला आलेलो आहे, कारण की मागील 2 दिवस अगोदर म्हणजे 31 तारखेच्या रात्री 10:15 ते 11च्या दरम्यान आमच्या नवीन मोंढ्यामध्ये होलसेल किराणा मार्केट येथे एक मोठा दरोडा पडलेला आहे. या दरोड्यामध्ये कमीत कमी 17 लाख रुपये पळून नेल्याचा प्रकार, ते पण बंदूक लावून तलवारीच्या धाकाने चोरांनी नेलेला आहे. आणि हे सर्व 6चे 6 लोक एक फोर व्हीलर गाडीमध्ये येऊन दरोडा टाकलेला आहे. या मार्केटमध्ये याच्या अगोदर देखील 5 लाखाचा, 2 लाखाचा चोऱ्या झालेली आहे, दरोडाही पडलेला आहे. पण याच्या अगोदर पत्र देऊन देखील कोणती अजून सुगावा लागलेला नाही. म्हणून आमच्या पूर्ण व्यापारी लोक खचलेले आहे की आता आम्ही शासनाला पत्र देऊ का नाही देऊ, असे आमच्या सर्व प्रश्नचिन्ह आहे. म्हणून मी बगर पत्र घेऊन आज फक्त कलेक्टर साहेबाला फेस टू फेस भेटायला आलेलो आहो की ही जी लॉ अँड ऑर्डरची जी व्यवस्था आहे जालनामध्ये कधी सुधारणार याकडे आपण लक्ष द्यावे, नाहीतर ना इलाजाने आम्हाला ही सर्व घटना कमिशनरकडं घेऊन जाणं लागेल. ह्यानी व्यापाऱ्यामध्ये हे घबराटीचं वातावरण कारण याकरता आहे की इतकी घटना वारंवार जेव्हा होऊन देखील शासन जेव्हा व्यापाऱ्याकडे लक्ष देत नाही, तो व्यापाऱ्यांनी आता पुढं नवीन पाऊल उचलून मोठं आंदोलन उभं करू आणि हे मार्केट, हे जालना शहर पूर्ण बंद करायला लावू, जेणेकरून सर्व व्यापाऱ्याकडे लक्ष देईन अशी आम्हाला खात्री आहे.
व्यापाऱ्यांना आपण काय आवाहन करणार?
जय हिंद, जय maharashtra, जय व्यापार.
काय नाव आपलं?
अध्यक्ष सतीश पंच.